गणपती बाप्पा. या ठिकाणी गावावरून बरीचशी मंडळी आली या ठिकाणी, त्याच्यामध्ये आपले सुशांत लाड साहेब, आमचे मित्र जयेश पेटकर, अशी बरीचशी मिलिंद मोरे, अशी बरीचशी मंडळी या ठिकाणी आज खास गावावरून आले. मंडळी सगळ्यांची नावं या ठिकाणी नामोल्लेख करणे अशक्य होणार आहे. जसं जसं आपण कार्यक्रम पुढे जाईल तसं प्रत्येकाचं नाव आपण या ठिकाणी घेऊ. या ठिकाणी आलेले पारितोषिक आमचे मित्र नंदी भोईरकर सर खास गावावरून उत्कृष्ट स्तवन झालंय 501 रुपया. तसेच रामचंद्र पंडित घराणे, श्री प्रकाश गोसावी वस्ताद यांचे शिष्य शाहीर तुरेवाले श्री अमोल ताई त्यांच्याकडून देखील 200 रुपयाचं पारितोषिक. मंडळ आभारी आहे, ऋणी आहे. तसेच आमचे मित्र श्रीनाथ केंबळे यांच्याकडून खास आई मला आठवण येते चटणी भाकरीचे गाणं झालं पाहिजे यासाठी 500 रुपयाचं बहुमूल्य असं बक्षीस. आमचे ऑक्टोपॅड रुपेश डिंगणकर, रुपेश शेलार यांच्याकडून देखील 251 रुपयाचं बहुमूल्य असं बक्षीस. तसेच भागवत चाळके आज कार्यक्रमात आले नाही आहेत तरी पण त्यांच्या शुभेच्छा आम्हाला पोहोचल्यात, 500 रुपये बक्षीस. तसेच शाहीर भरत गाणेकर 101 रुपया सर्व देणगीदारांचा मी आभार आहे, ऋणी आहे, धन्यवाद. या ठिकाणी बुवा गणाला सुरुवात करतोय, आवर्जून लक्षात सुद्धा मंडळी सगळ्यांना माहिती आहे की उमेश पोटले म्हटलं की गणातून काही ना काही प्रेक्षकांना मिळणारे जरूर असतं, म्हणून दरवर्षी काही ना काही नवीन आपण घेऊन येत असतो गणातून. त्यावेळी देखील बुवा नवीन विषय आणलाय, आपण देखील ऐकून घ्यायचा आहे. खास कुंबळेकर माऊली विजय कुंबळेकर खास संगमेश्वरावरून आलेत, आज त्याच्यासाठी हा गण सादर करतोय. मंडळी बघा, काही दिवसापूर्वी आपल्याकडे अशा खूप दुःखद घटना घडल्या. नवे नवे तर आपल्या पाभऱ्याचे डॉक्टर देखील त्यामध्ये मृत्युमुखी झाले. हा विषय या ठिकाणी मी कसा घेतोय, कारण हे थांबलं पाहिजे गणराया कुठेतरी, म्हणून मी या गणरायाला आळवणी कशी घालतोय लक्ष असू द्या.
सुख करता तूच देवा दुःख हरता, सुख करता देवा तूच दुःख हरता, तूच करता श्री गणेशा तूच करविता. आज या रणात तुझा आळवूनी तुला मी स्मरिता, आज या रणात तुझा आळवूनी तुला मी स्मरिता. देवा बंद होऊ दे या हृदय विकाराच्या वार्ता. या ठिकाणी गट सादर करतोय, लक्षात असू द्या. गरीबा सोबा श्रीमंत, गिरवणी नमस्कार. गरीबा सोबा श्रीमंत, नको लावू जीवाला चटके. गरीबा सोबा श्रीमंत, नको लावू जीवाला चटके. आता वरणा देवा सावरणा, आता वरणा देवा सावरणा, हे हृदय विकाराचे झटके. आता वरणा देवा सावरणा, हे हृदय विकाराचे झटके. गरीबा सोबा श्रीमंत, गरीबा सोबा श्रीमंत, नको लावू जीवाला हे चटके, नको लावू जीवाला हे चटके. आता वरणा देवा सावरणा, आता वरणा देवा सावरणा, हे हृदय विकाराचे झटके. आता वरणा देवा सावरणा, हे हृदय विकाराचे झटके, आता आवरणा देवा सावरणा, हे हृदय विकाराचे झटके, आता आवरणा देवा सावरणा, हे हृदय विकाराचे झटके. तरुण वयात मुलगा मरतोय, मुलाचं मरण आई बाप बघतोय,
मुलाचं मरण आई बाप बघतोय, मुलाचं मरण आई बाप बघतोय.
बायपास करून वडील जगतोय, चालता बोलता झोपेत मरतोय,
चालता बोलता झोपेत मरतोय, चालता बोलता झोपेत मरतोय.
हो बायपास करून वडील जगतोय, चालता बोलता झोपेत मरतोय,
बोलता झोपेत मरतोय, चालता बोलता झोपेत मरतोय.
लय अवघड आताच क्षण हे आले, लय अवघड आताच क्षण हे आले, असे जीवन झाले लटके, असे जीवन झाले लटके. आता आवरणा देवा सावरणा, आता आवरणा देवा सावरणा, हे हृदय विकाराचे झटके, आता आवरणा देवा सावरणा, हे हृदय विकाराचे झटके,
देवा सावरणा,
हे हृदय विकाराचे झटके,
आता आवरणा देवा सावरणा, हे हृदय विकाराचे झटके.
पुण्यवंत कोणी तू भाग्यवंत, सगळ्यांचा याच्यात होतो या अंत,
होतो या अंत, सगळ्यांचा याच्यात होतो या अंत.
गरीब असो या तो धनवंत, क्षणात करतोय सगळ्यांना शांत,
क्षणात करतोय सगळ्यांना शांत, क्षणात करतोय सगळ्यांना शांत.
श्री गणेशा सांगे उमेशा, श्री गणेशा सांगे उमेशा, किती सोसू दुखाचे फटके, किती सोसू दुखाचे फटके. आता आवरणा देवा सावरणा, हे हृदय विकाराचे झटके, सावरणा देवा सावरणा, हे हृदय विकाराचे झटके.
सावरणा देवा सावरणा, हे हृदय विकाराचे झटके. आता आवरणा देवा सावरणा, हे हृदय विकाराचे झटके.
गरीब असो वा श्रीमंत, गरीब असो वा श्रीमंत, नको लावू जीवाला हे झटके, नको लावू जीवाला हे झटके.
आता आवरणा देवा सावरणा, हे हृदय विकाराचे झटके. आता आवरणा देवा सावरणा, हे हृदय विकाराचे झटके. आता आवरणा देवा सावरणा, हे हृदय विकाराचे झटके.